प्रसन्न रियान सागर भोईर, टीम डॅडी ग्रुप भोईरवाडी खंबालपाडा यांचा टायगर आणि त्याच्याबरोबर सावकार सुंदर गाडी पळवली. अकोला त्याबद्दल अकोला ऑनलाईन
सुटला. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. तीन गाड्या पाहतायत, तीन गाड्यामध्ये त्यातल्या आणखीन एक गाडी बाद झाली. दोन गाड्या पाहतायत, दोघात लढत चालू आहे. तिसराही बाद झाला आणि आड्याल एकटाच बोलतोय बकासुर आणि रायफल. गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निकाल, अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब रसाना मोहोळचे धुमाळ सुसगाव विनायक शेठ देशमुख लेंगरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. वेळात वेळ काढून या ठि- या ठिकाणी विजयभाऊ खोळे नेरकर हे उपस्थित झालेत. भाव, आपलं या मैदानामध्ये सहर्ष स्वागत.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला एकादशम केसरी मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, संतोष सेठ साळुंखे आणि स्वामीसाई सचिन शेठ घरात कडाव ओले यांचा या ठिकाणी एकादशम केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर डावीला पाहिला कुमारी आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे भाऊजी शिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि बकासूरची सुंदर अशी गाडी पळवली. छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी गाडी सेमीला पात्र.
वळला.